शुभ प्रभावांसह संघर्षाची स्थिती म्हणून करावी कर्तव्याची पूर्ती. स्वामी विवेकानंद सांगून गेले आहेत की ब्रह्मांड की सभी शक्तियां हमारे अंदर ही उपस्थित है. गुरुदेव आता राशी परिवर्तन करून कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहेत. त्याचवेळी राशी स्वामी असलेले शनिदेव राशीत विराजमान आहेत, ज्यामुळे हा काळ तुमच्यासाठी बऱ्यापैकी संघर्षाचा म्हणता येईल. परंतु कुंभ जातकांनी हे कायम लक्षात ठेवावं की ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती आपल्यातच आहेत. त्यामुळे कितीही विपरीत परिस्थिती असली तरी तुमच्यासाठी प्रगतीच्या संधी नक्कीच निर्माण होतील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करत असतो. त्यानुसार येत्या 1 मे 2024 रोजी एक खूप मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. Guru maharaj हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व असतं. मनुष्य जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मकर राशीवर काय प्रभाव होईल हे सविस्तर समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम आपण पत्रिकेच्या रचनेच्या बाबतीत आधी थोडी माहिती समजावून घेऊया, जेणेकरून या गुरुपरिवर्तनाचे महत्त्व तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकेल. खरं सांगायचं तर आपण केवळ निसर्ग कुंडलीचा अभ्यास केला तरी ती आपल्याला वेगवेगळे संकेत देत असते. पत्रिकेतील नवम स्थानाला आपण भाग्यस्थान म्हणून ओळखतो. पूर्वजन्माचं जे संचित घेऊन आपण आलेलो असतो ते संचित देखील या स्थानातून दिसतं. अशा नवम स्थानाचं स्थायी कारकत्व गुरुदेवांकडे आहे. त्यानंतर पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. म्हणजे मिळालेल्या आयुष्यामध्ये तुम्ही जे काही कर्म करणार आहात त्या सर्व कर्माच्या नोंदी इथे केल्या जातात. ते नोंदी करण्याचं काम शनिदेवांकडे असतं. अर्थात आपल्या कर्माचा लेखाजोखा त्यांच्याकडे असतो, कारण निसर्ग कुंडलीच्या कर्मस्थानाचं स्वामित्व त्यांच्याकडे असतं. आता या दोघांचा होणारा सामूहिक परिणाम एकादश स्थानातून अर्थात लाभस्थानातून किंवा इच्छापूर्तीच्या स्थानातून व्यक्त होतो.
भाग्य आणि कर्म या दोघांचा एकत्रित परिणाम म्हणजे लाभ होय. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही सर्व कर्तव्य पूर्ण करतात, सर्वांना सर्व देऊन टाकतात, मोकळेपणाने खर्च करतात, आपल्या सर्व कर्तव्यांनी जबाबदाऱ्यांची पूर्ती करतात आणि ते केल्यानंतर मोक्षाकडे जातात. तुम्हाला तिकडे घेऊन जाणारं स्थान म्हणजे पत्रिकेतील व्ययस्थान होय. महत्त्वाची बाब म्हणजे या व्ययस्थानाचं स्वामित्व देखील गुरुदेवांकडे आहे. थोडक्यात पत्रिकेतील भाग्य, कर्म, लाभ आणि व्यय या चारही स्थानांमध्ये खूप सुंदर अशी सुसूत्रता आहे. पत्रिकेमध्ये ही चारही स्थानं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या क्रमाने येतात. नवम हे धर्मस्थान, दशम हे कर्मस्थान, एकादश हे लाभस्थान तर द्वादश हे व्ययस्थान असतं. अशी छानशी रचना आपल्या पत्रिकेत असते. त्यानुसार आपलं जीवन व्यतीत होत असतं. जेव्हा आपण ग्रहांच्या गोचरचा अभ्यास करतो तेव्हा ती आपल्या दृष्टीस पडते आणि अत्यंत प्रसन्नता प्रदान करते. कारण प्रत्येक ग्रहाची दिशा याच पद्धतीने असते. त्याचे प्रत्येक जातकावर होणारे परिणाम याच पद्धतीने होतात. याचा सखोल अभ्यास केल्यास त्यातून आपल्याला आयुष्याची सुंदर सूत्र सापडतात. ही आपल्या महान ऋषीमुनींची शक्ती आहे की ज्यांच्या परिश्रमाने, संशोधनाने, सखोल अभ्यासाने इतकी सुसूत्रित पत्रिका आपल्याला प्राप्त होते. याद्वारे गुरुदेवांचं राशी भ्रमण आणि त्याच्या राशी परिवर्तनाच्या महत्त्वाचा तुम्ही अंदाज घेऊ शकतात. वायुतत्वाच्या राशी म्हणजे मिथुन, तूळ आणि कुंभ या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव त्यांच्यासाठी आतापर्यंत अत्यंत शुभ व लाभदायक स्थितीत होते. या राशीमध्ये ते आतापर्यंत पत्रिकेतील काम त्रिकोण पूर्ण करीत होते, जो अत्यंत महत्त्वपूर्ण योग मानला जातो, ज्यामुळे या तीन राशींसाठी भौतिक आयुष्य समृद्धपणे जगण्याचा मार्ग समृद्ध झालेला होता. तेथून आता गुरुदेव राशी परिवर्तन करीत आहेत आणि पुढे म्हणजे 1 मे 2024 पासून गुरुदेव मोक्ष त्रिकोण पूर्ण करणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार हा देखील अत्यंत महत्त्वपूर्ण योग मानला जातो, ज्यामुळे वायुतत्वाच्या राशींनी या काळात जास्तीत जास्त दान करणं, धर्म करणं, आध्यात्मिक उन्नती साध्य करणं, सामाजिक कार्य करणं, वास्तूसाठी खर्च करणं, जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी खर्च करणं या भूमिका घ्यायला हव्यात, जेणेकरून गुरुदेव जेव्हा मिथुन राशीत प्रवेश करतील तेव्हा त्यांच्या शुभ फळामध्ये तुमच्यासाठी वृद्धी घडून येईल. आता आपण गुरुपरिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आज आपण कुंभ राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत.
कुंभ राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या तृतीय स्थानात विराजमान होते. 1 मे 2024 रोजी ते तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करतील आणि त्यानंतर गुरुदेव लगेचच 6 मे रोजी अस्त होतील. त्यानंतर 1 जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि 12 जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभ फळामध्ये मोठी वृद्धी घडून येईल. 9 ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा 4 फेब्रुवारी 2025 रोजी मार्गी होतील. जवळपास 12-13 वर्षांनी गुरुदेव आता वृषभ राशीत म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहे. जसं मी सुरुवातीला सांगितलं की याच वेळी राशीस्वामी शनिदेव राशीतच विराजमान आहेत, ज्यामुळे हा काळ तुमच्यासाठी बऱ्यापैकी संघर्षाचा म्हणता येईल. तरीसुद्धा प्रगतीच्या संधी देखील निर्माण होतील. म्हणजे या गुरु परिवर्तनाचे तुमच्यावर होणारे परिणाम सांगायचे झाल्यास एकीकडे आध्यात्मिक प्रगती साध्य होईल तर दुसरीकडे भौतिक यश तुम्ही संपादित करणार आहात. गुरुदेव तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहेत. ते तुमच्यासाठी धनेश आणि लाभेश आहेत. म्हणजे आर्थिक दृष्टीने पत्रिकेतील दोन्ही अत्यंत महत्त्वपूर्ण खाती त्यांच्याकडे आहे. त्यामुळे तुमच्या पत्रिकेतील धन, कुटुंब, वाणी, आर्थिक लाभ, इच्छापूर्ती असे सर्व विषय गुरुदेवांच्या अखत्यारीत येतात. आता ते तुमच्या चतुर्थ स्थानात येणार आहेत. म्हणजे वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती, मातृसौख्य असं सर्व विषय दर्शवणाऱ्या स्थानात ते येणार आहेत. त्यामुळे साहजिकच सर्व बाबतीत तुम्हाला सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. म्हणून गुरुदेवांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना 3 दृष्ट्या असतात आणि स्थानांसह त्यांची दृष्टी देखील अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हणतात. त्यानुसार चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर पडेल. तिथे आधीच केतू ग्रह विराजमान आहे. केतूचे जे काही नकारात्मक प्रभाव असतात ते कमी करण्याचं सामर्थ्य गुरुदेवांच्या या दृष्टीमध्ये असेल. सोबतच नवीन संशोधन करणं, तुम्ही अकाउंट किंवा इन्शुरन्स क्षेत्रात असाल तर विशेष यश प्राप्त करणं, अचानक धनलाभाच्या संधी प्राप्त होणं असे अनेक शुभ प्रभाव देखील तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात गुरुदेवांची ही दृष्टी तुमच्यासाठी शुभ प्रभाव निर्माण करेल असं आपण म्हणू शकतो. चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या दशम स्थानावर पडेल.
पत्रिकेतील दशम स्थानाला कर्मस्थान म्हटलं जातं, ज्यामुळे या काळात तुमच्या कर्माला योग्य दिशा प्राप्त होईल. योग्य कर्म करणं, नोकरी व्यवसायात प्रगतीच्या संधी प्राप्त होणं, नोकरी व्यवसायात परिश्रम करून स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण करणं, नवीन शिक्षण घेणं असे अनेक शुभ प्रभाव येथून तुम्हाला प्राप्त होतील. चतुर्थ स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडेल. पत्रिकेतील व्ययस्थानावरून आपण खर्च, प्रवास, हॉस्पिटलचा खर्च, अध्यात्म या गोष्टी बघत असतो, ज्यामुळे शिक्षणासाठी अनेक प्रवास, नवनवीन शिक्षण घेणं, त्यासाठी खर्च करणं, तसंच ते खर्च झाल्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणं असे देखील शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहेत. हे सर्व जरी खरं असलं तरी कुंभ जातकांना या काळात प्रचंड परिश्रम करावे लागतील. विविध आघाड्यांवर तुम्हाला संघर्ष अटळ आहे, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण गुरुदेव पत्रिकेतील चतुर्थ स्थानात जेव्हा येतात तेव्हा ते शुभ प्रभावांसोबत अनेक बाबतीत संघर्ष देखील देतात. विशेषतः गुरुदेव चतुर्थ स्थानात आणि शनिदेव प्रथम स्थानात असल्यामुळे दोन्ही एकमेकांशी केंद्रयोग करणार आहेत. त्यामुळे कुंभ जातक जोपर्यंत आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करतील, आपली कर्तव्य पूर्ण करतील, परिश्रम करतील, तोपर्यंत त्यांची प्रगती होत राहील. अन्यथा हा काळ संपूर्ण संघर्षाचा आहे. तुमची वाणी या काळात तीव्र होऊ शकते. तीव्र वाणीमुळे कुटुंबातील एकोपा कमी होऊ शकतो. विविध आघाड्यांवर कौटुंबिक सुखाचा अभाव निर्माण होऊ शकतो. म्हणून कुंभ जातकांनी गुरुपरिवर्तनाच्या या काळात स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबातील व्यक्तींची काळजी घ्यावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आलेले आहेत. कोणीही अगदी सहज करू शकतो. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मात्र खूप मोठा असतो. अट एक केवळ इतकी की ते उपाय तुम्ही श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार कुंभ राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता थोड्याशा तांदळावर केशर किंवा हळद घालून त्यांना शर्टाच्या खिशात ठेवण्याचा उपाय तुम्हाला सुचवण्यात येत आहे. या उपायामुळे शुभता वृद्धिंगत होत असते, म्हणून हा उपाय तुम्ही नक्कीच केला पाहिजे. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी Guru महाराजांचं राशी परिवर्तन कसं राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.